पृथ्वीवरील प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात विज्ञानाचे महत्त्व आहे. कधीकधी आपल्याला माहीत नसतानाही आपण आपल्या रोजच्या जीवनात विज्ञानाचा आणि त्याच्या ॲप्लिकेशनचा वापर करत असतो. खरं तर विज्ञान आणि त्याच्या अनुप्रयोगांनी आपले जीवन कसे सोपे केले आहे आणि यामुळे आपल्यासाठी गोष्टी किती सोप्या झाल्या आहेत हे मान्य करणे महत्त्वाचे आहे. आपल्या जीवनात विज्ञानाचे महत्त्व पटवून देण्यासाठी आणि आपले जीवन अधिक सोपे करण्यासाठी विज्ञानाची अंमलबजावणी कशाप्रकारे करता येईल याचा शोध घेण्यासाठी काम करणाऱ्या शास्त्रज्ञांच्या प्रयत्नांची दखल घेण्यासाठी दरवर्षी 28 फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा केला जातो. या दिनाचे औचित्य साधून आष्टी तालुक्यातील सुरुडी या गावात जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थी व शिक्षक यांनी मिळून विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन केले होते. यामध्ये विद्यार्थ्यांनी विविध प्रकारचे प्रात्यक्षिके तयार केली होती. तसेच व्यवहाराचे ज्ञान विद्यार्थ्यांना मिळावे म्हणून घरून तयार करून आणलेले खाद्यपदार्थ तसेच भाजीपाला आदी देखील यावेळी विक्रीस ठेवण्यात आले होते. गावातील नागरिकांनी हे पाहण्यास मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. आपल्या पाल्याचे कौतुक देखील यावेळी पालकांकडून करण्यात आले. या कार्यक्रमासाठी जिल्हा परिषद शाळेतील सर्व शिक्षकांनी परिश्रम घेतले.
आज 28 फेब्रुवारी, आजच्याच दिवशी 28 फेब्रुवारी 1928 रोजी आपल्या भारताचे महान वैज्ञानिक सर CV Raman यांनी रमन इफेक्ट हा एक अद्भुत असा शोध लावला आणि त्याच्या आठवण म्हणून आजचा दिवस संपूर्ण भारतभर राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो. त्याच पद्धतीने आमची शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सुरुडी या ठिकाणी विज्ञान प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे. त्यामध्ये विद्यार्थ्यांनी स्वप्रयत्नाने वेगवेगळे साहित्य जमवून अनेक प्रयोग या ठिकाणी मांडलेले आहेत. सोबतच आम्ही लहान मुलांसाठी या ठिकाणी भाजीपाल्याचा बाजारही भरवलेला आहे. सोबतच खाऊगल्लीसुद्धा या ठिकाणी तयार केलेली आहे. त्यामध्ये विद्यार्थ्यांनी घरून बनवून आणलेले पदार्थ या ठिकाणी अतिशय स्वस्त किमतीमध्ये लोकांना खाण्यासाठी उपलब्ध करून दिलेले आहे. तर असा हा विज्ञान दिन मोठ्या उत्साहात या ठिकाणी आमच्या शाळेमध्ये साजरा होतोय आणि याचा महत्त्वाचा उद्देश म्हणजे विद्यार्थ्यांमध्ये विज्ञानाविषयी आवड निर्माण व्हावी आणि भविष्यामध्ये त्यांच्या हातूनही असं वेगवेगळं संशोधन कार्य घडावं अशी आमच्या शाळेची सर्व शिक्षकांची इच्छा आहे आणि म्हणून हे विज्ञान प्रदर्शन आम्ही आयोजित केलेले आहे.
माझे नाव साईबापूराव गर्जे आहे. मी सातवीमध्ये शिकतो आणि ही कांदा मशीन बनवली आहे मी. ती आहे ना एकच माणूस आहे ना ती 2-3 माणसाचं काम करू शकतोय दिवसाचं.
माझं नाव स्वप्नील सुनील गर्जे. मी हे पवन ऊर्जा बनवलेले आहे. ते पंखा फिरला का बल्ब लागतो. जर शेतात लाईट नसेल तर आपण हवेच्याद्वारे आपण इंजिन फिंजिन आपल्या याला शेतात पाणी द्यायचं असेल तर पाणी देऊ शकतो.
आज सुरुडी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे विज्ञान प्रदर्शन आणि बाजार भरवण्यात आलेला आहे. तरी अगदीच मुलांनी छान आणि उत्कृष्ट प्रयोग केल्यामुळे आम्हाला असं खूप असा आनंद वाटतो आणि मस्त विज्ञान प्रदर्शन चालू आहे.
आणि छोट्या छोट्या मुलांनी बाजार बी भरवला आहे. याच्यामध्ये अतिशय सुंदर वस्तू व खाण्याचे पदार्थ बनवलेले आहेत. अतिउत्तम मध्ये मस्तच मस्त आहे.